मला खूप टेन्शन आलेलं आहे, मला खूप स्ट्रेस आहे, माझी एक्झाम आलेली आहे, मला ऑफिसमध्ये काहीतरी इम्पॉर्टंट टास्क करायचा आहे, माझं प्रोजेक्टचं खूप काम राहिलेलं आहे आणि मला फोकस होत नाही आहे, मला घरामध्ये प्रॉब्लेम्स आहेत. ही भरपूर लोकांची परिस्थिती असते, ही स्वतःची माझ्यासुद्धा परिस्थिती असते भरपूर वेळेला. मी जो उपाय करतो तो मी तुम्हाला सांगतोय. याच्यासाठी अतिशय एक सिंपल उपाय. हा उपाय सगळ्यांना लागू पडणार नाही हे मी आत्ताच सांगतोय. तर तुम्ही ऐकून जर तुम्हाला लागू पडत असेल तर तुम्ही ही गोष्ट करू शकता. भरपूर उपाय आहेत, त्याच्यामधला हा एक उपाय. मी माझ्या आवडत्या देवतेचं स्मरण करायला सुरुवात करतो. म्हणजे मी देवभोळा झालो का? असेल, वाटू शकेल कोणाला, पण मला रिझल्टशी महत्त्व आहे. मला ज्या कुठल्या देवतेचं स्मरण करायचं आहे, जी कुठली माझी आवडती देवता, माझी आवडती देवता दत्त महाराज आहेत, तर मी श्री गुरुदेव दत्त याचा जप करेन. आणि ज्या वेळेला मला ते टेन्शन येईल त्यावेळेला मी श्री गुरुदेव दत्त असं जप करणार आहे. मी सातत्याने जप करत राहिलो करत राहिलो तर पहिली गोष्ट ह्याच्याने साध्य होणार आहे ती म्हणजे मी या मोमेंटमध्ये येणार आहे आणि थोड्या प्रमाणात शांत होणार आहे. त्याच्यानंतर मी गोष्टी क्लिअरली बघू शकणार आहे आणि ज्या कुठल्या गोष्टींचं प्रेशर माझ्यावरती आलेलं आहे की ही गोष्ट होईल, ती गोष्ट होईल, ती गोष्ट होईल, ह्याच्यामध्ये एक मी डिस्टन्स क्रिएट करणार आहे की अरे, हे पण हे मला एका महिन्यानंतर डिलिव्हर करायचं आहे ना, किंवा हे या वीकेंडपर्यंत करायचं आहे ना, असा डिस्टन्स तुमच्या थॉट्समध्ये आलेला तुम्हाला लक्षात येईल आणि त्याच्यानंतर त्या तुम्ही खूप इझिली प्रोसेस करू शकाल. कुठल्या देवतेचं स्मरण करायचं आहे, तो जप कुठल्या देवतेचा करायचा आहे ते तुम्ही ठरवा. पण जप ही क्रिया असल्यामुळे तुमची जी दुसरी क्रिया आहे थॉट्स क्रिएट करण्याची, त्याला ते झाकण बसवते आणि तुमच्या चित्तावरती नामाचं एक वलय निर्माण होतं आणि त्याच्याने तुमचं जे ओव्हर थिंकिंग आहे आणि हे थॉट्स आहेत, हे पॅटर्न्स दाबले जातात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्ही एकदा करून बघा आणि तुमचे अभिप्राय जरूर जरूर कळवा मला. धन्यवाद.